नमस्कार मंडळी.
नमस्कार, नमस्कार.
आजपासून चालले आहेत नामेवाडच्या झाकण्या. काय रमेश दा?
बोला.
काय मग लावणी बिवणी झाली मा?
अरे लावणी झाली, लावणी काय रे, त्या आमचा ना मुसलेस त्या लावणी म्हणजे याक माणूस आणि ते आमच्या त्या पोरग्यांचा रे त्या
हा, सगळा करी बरेपर्यंत, आर्याचा करी बरेपर्यंत, त्या शाळेत जाईपर्यंत.
कसले रे, अजून हाय तशी, तर त्यात पाऊस नाही. पाऊस नाही म्हटल्यानंतर म्हटलं आता पाऊस लागेल ना, काय तरी लागेल. अरे त्यात ती बायको तिकडे आमच्या बाबी या पोरग्याकडे गेलेली, त्याच नाही, हा.
हा, बाबीच पोरगा झाला ना आता.
हो, त्यामुळे लावणीचा नाही रे.
होय, होय, होय. कांट्यात.
आणि माणसाची कोण आमच्याकडं? ती सून, त्या सुन्यास कोण बोलणार आणि काय करणार?
बरोबर, बरोबर. आणि काय रे, ह्या बैल नवीन यंदा घेणार होतास ना?
अरे बैल काय, एक घेतला त्या पाड्याच्या जोडास, एक घेतला, ता पण मेला, दुसरा घेतला, ता पण मेला.
हा, हा. <laughs>
अरे तिसरा ह्या बघ किती वर्षाचा आज आहे, त्याला काय जोताच तरी बांधलाय मी.
अरे पण त्यांच्या अंगावर जरा मांस असेल तर चालेल ना.
अरे काय त्या उमेश आहे की त्या अंगावर मांस, तर त्या बैलांच्या अंगावर मांस. ता मरतो येतो इकडं तिकडनं.
हा.
हा, पडून असं तर बैल करून सोडताय.
आणि काय रे, तर रात्री वरड्यात कशा होत होती जोरा जोरा, झोर झोर?
अरे, ता वाघ आला होता.
हा, हा, हा.
अरे, ता उमेश, ता काय ना, ते साला अजिबात झोपा येत देईना त्या बायकोस ना पोरासनी.
हा.
आणि त्या कुत्र्याचा पोर माझा रे मोठा चांगला झालेला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
अरे ता साला पिटून लावले साले बाहेर.
हा.
अरे तेवढ्यात वाघ खय होता.
<laughs>
अरे उडी मारला आणि ते त्या कुत्र्यावर, कुत्र्याच घेऊन गेला.
घेऊनच गेला.
घेऊनच गेला. अरे वरडा वरडा पर्यंत वरच्या बावड्यापर्यंत बघत
तवा गेलो. तानदादा पाटणं धावत गेला आणि पांडादा.
ते तर.
हा?
अरे आमचा तानदादा पांडादा गेलं खरं, पण त्या दादाचा काय ना, अरे ता जो धावताना पडला ना रे.
हा. आणि तानदादा उठली.
आणि तानदादा उठली, ता पण त्याच्यात बसला. अशी त्यांची जो मुसली आलेली ना.
आणि काय रे, ह्या कोण, ही कोणाची गुरा?
अरे ही राणी बापू ना, आमचा बुवा आता काय वारकरी,
बुवा, बुवा, हा, बावा, बुवा आमचा लय बुवा, भजना मागणं तरी जायला लागते, टाळ वाजवाय, हा?
भजनास तर एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
अगदी त्याला भजन म्हण किंवा हा म्हण, कुठचा आपला काय म्हणतात ना, आपण उभ्याने नाचतो ना काय?
नमान.
नमान नव.
थेर, थेर.
थेरकुलीन ता सोड. आणि आपण पंढरपूरला गेलो, वारकरी गेलो ना, हरिपाठ म्हणताना अरे काय त्याची शायलिंग कुठं आणि काय आणि नाचल काय, तेव्हा बघायचा.
वारकरी, हरिपाठ, हरिपाठ.
पण काय काय होईना, दारू सोडल्यापासून ना
होय, बिचारा होय. लय लय सुधारलं, लय सुधारलं, लय सुधारलं. आणि आता काय, आता ह्या गणपतीचा महिना श्रावण येतोय.
होय, होय.
हा? मग श्रावणातनं आता गटारी बिटारी करणार की नाही?
तर गटारी केल्याशिवाय आणि परत उपास आपला परत चालू होतील.
आणि तो कोंबडा ढाकून ठेवलाय, हाय मा कोंबडा?
हाय या काय एक हाय रे, असा गेला तर एक आला होता आणि म्हणाला होता, माझं येळा देशील काय रे? नाही रे म्हणला, माझा तर एक पोर आहे, ता म्हणतो माझा हवाय म्हणून, म्हणून नाही म्हणतो.
चला मंडळी, आता गटारीपर्यंत आपण आलो, आता भेटूया आपण श्रावणातून. नमस्कार.
नमस्कार बाबा.